प्रजासत्ताक दिवस याबद्दल मी काही तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे हीच माझी नम्र विनंती. दे सलाम इस तिरंगे को जिससे तेरी शान है, दे सलाम इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. भारतीय प्रजासत्ताक दिवस हा भारताचा प्रजासत्ताकात दरवर्षी 26 जानेवारी या दिवशी पाळला जाणारा राष्ट्रीय दिन आहे. भारतीय संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारली व ती 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली. जवाहरलाल नेहरू यांनी 26 जानेवारी 1930 रोजी लाहोर अधिवेशनात तिरंगा फडकावून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली. 15 ऑगस्ट 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळाले. या राज्यघटनेची आणखी मांडणी करण्यासाठी एक समिती नेमली होती. त्या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेची शिल्पकार हा बहुमान यांना आम जनतेचा बहाल केला आहे. स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या राष्ट्रवीरांना आदरांजली वाहिली जाते. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद, महाराष्ट्र.
खूपच छान असत, खूप छान भाषण त्याने सादर करण्याचा प्रयत्न आपल्यासमोर केलेला आहे.